नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच हेरंब ट्रॅव्हल्सचा छत्तीसवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या ट्रॅव्हल्सचे आगळेवेगळे एक छत्तीस वर्षाची सेवा आहे. विविध राज्यात व विविध देशात राहण्याची व जेवणाची सेवा दिली जाते. तर सर्व ग्राहकांना आवाहन करण्यात येते, एकदा तरी या हेरंब ट्रॅव्हल्सला भेट द्या.
मी मंगेश राजाराम कपोते, हेरंब ट्रॅव्हल संचालक, स्वतः प्रोप्रायटर. आज आमचा छत्तीसवा वर्धापन दिन. ह्या टुरिझम क्षेत्रामध्ये छत्तीस वर्ष यशस्वीपणे आम्ही व्यवसाय करत आहोत आणि हा व्यवसाय करताना आम्ही सगळ्यात पहिले लोकांचं, पर्यटकांचं हित जपणं आणि त्यांच्यावर विश्वास, त्यांनी जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला आम्ही पार पूर्णपणे खरे रूपाने उतरलेलो आहोत. कोणालाही कुठलाही चुकीचा सल्ला न देता किंवा कुठल्याही बुकिंगचा अपेक्षा न देता त्यांना योग्य तो सल्ला देऊन योग्य त्या पद्धतीने ट्रिप्स करणं. आज ज्यावेळेस आम्ही चालू केलं होतं त्यावेळेस धर्मशाळा ह्या पद्धतीने, आज आम्ही फाईव्ह स्टारच्या कॅटेगरी लोकांना ज्या पद्धतीने त्यांची गरज आहे, ज्या काही बदललेल्या गोष्टी आहेत त्या बदलत्या प्रत्येक गोष्टीला आम्ही स्वतःला बदलत लोकांच्या विश्वासाला खरे उतरत आलेलो आहोत. त्यांना काय पाहिजे काय नको या गोष्टीची आम्ही पूर्णपणे लक्षात, सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या पद्धतीने त्यांचे अरेंजमेंट्स करणं, त्या अरेंजमेंट्स करत आलोय. आता करोनानंतर प्रत्येकजण सगळ्यात जास्त कॉन्शियस झालं हेल्थ कॉन्शियस. त्याच्यामध्ये त्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या हेल्थ कॉन्शियसमधून प्रत्येक पर्यटकाला यात्रेवर जो जातो, यात्रा किंवा पर जो टूरवर जातोय त्यासाठी फूड कॅटेगरी हायजेनिक असावी या दृष्टिकोनातून आम्ही पूर्णपणे फूड कॅटेगरी हायजेनिक ठेवतोय. त्याच दृष्टिकोनातून आता स्वतः आम्ही किचन टूर चालू केलेले आहे. या किचन टूर्समध्ये आपल्या कुकने बनवलेलं, मग ते हॉटेल फोर स्टार असो का फाईव्ह स्टार असो का थ्री स्टार, या कॅटेगरीच्या हॉटेल्समध्ये आम्ही स्वतःचं किचन लावतोय. स्वतःचा महाराज, स्वतःचा हेल्पर्स हे स्वतः घेऊन आम्ही तिथं त्यांना एक हायजेनिक प्रकारचं फूड देणं ही नवीन कल्पना आम्ही आणलेली आहे. आणि ह्या पद्धतीने सध्या काही टूर चालवत आहेत. सगळ्याच टूर नाही आहेत पण काही टूर आम्ही चालवत आहोत. आता इंटरनॅशनल सेक्टर्समध्ये सुद्धा आम्ही कुकिंग चालू करणार आहोत की तिथलं फूड नाही, आपलं महाराष्ट्रीयन फूड, महाराष्ट्रीयन आचारी किंवा महाराष्ट्रीयन इंडियन फूड आपल्या कुकने बनवलेलं, त्या पद्धतीने आम्ही इंटरनॅशनल काही सेक्टर्स आम्ही उघडत आहोत. त्यामधून आम्ही लोकांना hygienic food, hygienic atmosphere, four star category hotels ही सर्व्हिसेस आम्ही आणत आहोत. आणि जसं मागच्या वर्षी आम्ही नवीन संकल्पना जी आणली होती शीतकालीन चारधाम, ती आम्ही कंटिन्यूमध्ये आम्ही चालवत आहोत. या शीतकालीन चारधाममध्ये जे लोकांना काही त्यांच्या वयोमानानुसार, आजारपणानुसार किंवा व्यंगानुसार, कोणी हँडिकॅप आहे त्यांना वरती केदारनाथला चढणं उतरणं शक्य नाही किंवा जे घाबरतात त्यांना हेलिकॉप्टर तिकीट मिळत नाही, अशांसाठी आम्ही ही शीतकालीन चारधाम आणतोय की जेणेकरून जिथे शीतकालीन म्हणजे बर्फ पडायला लागलं की त्यांच्या पूजा ज्या दुसऱ्या ठिकाणी होतात ते मंदिरं आम्ही कव्हरअप करत आहोत. या अशा नवीन नवीन संकल्पनानुसार दरवर्षी काही ना काही नवीन योग्य वेगळ्या गोष्टी आणून आम्ही आमचा हेरंब ट्रॅव्हलचा प्रवास असा चालू ठेवतोय. आता लवकरच आमची नवीन पिढी पण याच्यात पदार्पण करत आहे.
सर, शीतकालीन
शीतकालीन चारधाम याचा बेन कन्सेप्ट असा आहे की अक्षय तृतीयेला ही यात्रा चालू होते. आपला मेन चारधाम यात्रा चालू होते. मेन चारधाम यात्रा म्हणजे यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ या यात्रा चालू होतात. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ह्याचं कपाट बंद होतं. त्यावेळेस बर्फ पडायला लागतो. बर्फ पडल्यामुळे आपण तिथे पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे हे मंदिराचे कपाट म्हणजे दरवाजे बंद करतात, पण त्याची पूजा ही वेगवेगळ्या ठिकाणी चालू होते. जसं यमुनोत्री पूजा खाली पायथ्याशी खरसाली गावात चालू होते, गंगोत्रीची पूजा खाली मुखबा गावात होते, केदारनाथची पूजा उखीमठला होते आणि बद्रीनाथची पूजा जोशीमठला होते. पण ज्यावेळेस आम्ही ह्या शीतकालीनमध्ये चालू करतो तर त्यावेळेस काही नवीन ठिकाण ॲड होतो. ज्या ठिकाणी शंकर पार्वतीचा विवाह झाला होता, जिथे ब्रह्मदेवाने स्वतः पौरोहित्य केलं होतं आणि विष्णूने स्वतः पार्वतीच्या भावाची भूमिका निभावली होती. ज्या होमकुंडाला शं भगवान शंकरांनी आणि माता पार्वतीने फेरे घेतले होते, त्या होमकुंडाची धुनी आजही आठशे वर्षापासून सतत धुनी चालू आहे. त्या ठिकाणी अशी मान्यता आहे की नवदाम्पत्याचे जर विवाह तिथे केले किंवा वैवाहिक जोडीने जर तिथं विवाह केले, परत एकदा वैवाहिक विधी पूर्ण केल्या, तर त्यांचे वैवाहिक जीवन आयुष्यभर सुखी आणि अखंड चालतं. आत्ता सध्याच मी माझ्याही मुलीचं तिथेच लग्न करून आलेलो आहे. तिथे त्यांचं लग्न, दाम्पत्यांचं लग्न लावलेलं आहे. तर ह्याची आख्यायिका आणि ह्याला आता सध्या बरीच मान्यता पण आहे. तर ते ठिकाणं आम्ही या शीतकालीनमध्ये घेत आहोत. त्याच्यानंतर लाखामंडळ, जिथे तुमचं पांडवांना जाळण्याचा प्रयत्न केला होता ते ठिकाण लाखामंडळ, असे अनेक पौराणिक गोष्टी आहेत त्या ह्या याच्यामध्ये आम्ही ह्या शीतकालीनमध्ये कव्हरअप करणार आहोत.
हेरंबची कुठं कुठं सुविधा आहे? सुविधा काय काय आहे?
कुठल्या ह्याच्यात
हेरंबची शाखा
तुमची शाखा वगैरे अजून कुठे आहेत?
शाखा आमच्या ज्या आम्ही चालू केलेल्या आहेत, आमच्या हेरंबच्या शाखा सध्या लातूरला आहे, परभणीला आहे, पुण्यामध्ये आम्ही चालू केलेलं आहे आणि नाशिकला एक आहे. आता अजून आम्ही नवीन मुंबई आणि नागपूरमध्ये एंटर करत आहोत.
आणि काय काय सुविधा आहे?
सर, पर्यटनाबाबतीत जे काही पाहिजे त्या सर्व सुविधा आम्ही देतो.
कुठं कुठं देशा देशाच्या बाहेर कुठं?
छत्तीस वर्ष झाले सर आपल्या भारतीय सहली, त्याच्यानंतर विदे विदेश सहली. विदेश सहलीमध्ये पूर्ण सेक्टर्स आम्ही करत नाही, थोडेफार जवळपास फिफ्टी पर्सेंट सेक्टर्स आम्ही करतो. पण भारतातल्या सगळ्या सहली आणि त्याच्यातल्या त्याच्यात आमचं वैशिष्ट्य आम्ही जे स्वतःचं करून घेतलेलं आहे ते म्हणजे चारधाम यात्रा. दरवर्षी कमीत कमी साडेतीनशे चारशे यात्रेकरूंना आम्ही चारधाम यात्रा पूर्णपणे यशस्वीरित्या करून आणतो. मग वयस्कर असो, आजारी असो, त्यांनी जर सांगितलं, आम्ही व्यक्त जर केली इच्छा की चारधाम करायचे, तर त्यांना आम्ही व्यवस्थितपणे सुखरूप चारधाम यात्रा करून आणतो. विशेष म्हणजे या यात्रेमध्ये आमचा एक मुक्काम केदारनाथमध्ये असतो. केदारनाथमध्ये ज्यावेळेस आम्ही वरती जातो तर फक्त आमची एक अशी कंपनी आहे की आमच्या कंपनीचा सहल मार्गदर्शक तो कधी मी असतो, कधी आमचा मानसपुत्र अमोल असतो, तर तो दोनपैकी एक जण आम्ही वरती केदारनाथला वरती जातो, जेणेकरून लोकांच्या पूजा अर्चा करून घेतो, रात्री अभिषेक करून घेतो आणि रात्री त्यांची पूर्ण राहण्याची जेवणाची पूर्ण व्यवस्था आम्ही तिथं करतो. हे आमचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
सर, किती लोक तुमच्याशी जोडलेले आतापर्यंत?
सर, आधी अशी आम्ही कधी केलेलं नाही, पण जवळपास म्हणायला हरकत नाही की ऐंशी टक्के औरंगाबाद हा आमच्याबरोबर जोडलेला आहे. दहा टक्के लातूर, परभणी, नांदेड, नाशिक हाही एरिया आमच्याबरोबर जोडला गेलेला आहे. मी जास्त पर्सेंटेजवर नाही बोलू शकत, पण दहा टक्के म्हणजे त्या शहराच्या पॉप्युलेशनच्या हिशोबाने बरंच काही मोठं झालेलं आहे.
नवीन यात्रेकरूंना काय आव्हान करसाल सर?
नवीन यात्रेकरूंना आम्ही एकच आवाहन करतो की ज्या काही फेसबुक किंवा व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामवर ज्या पोस्ट येत आहेत त्याची संपूर्ण पडताळणी केल्याशिवाय कुठेही बुकिंग करू नका.